सोयाबीन आपलं थंड झालेलं आहे. सोयाबीन बारीक गॅसवर मस्तपैकी त्याला फ्राय करत थोड्याशा तेलामध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया. आपला मसाला आता मस्तपैकी भाजून झाला, त्याच्यामध्ये आपण सोयाबीन मिक्स करूया. हे पण याच्यामध्ये सोयाबीन मिक्स करून. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी, खूप मस्त चमचमीत. चला बनवूया. इथे मी सोयाबीन घेतलेले आहे. टोपामध्ये आपण पाणी गरम करायला टाकूया. पाणी गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आता आपण सोयाबीन टाकून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण. सोयाबीन भिजलेलं आहे, ते आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. सोयाबीन आपलं भिजलेलं आहे मस्तपैकी, पण आता त्याला आपण थोडंसं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण आपला मसाला भाजून घेऊया. भाजी आम्हाला 2-3 जणांसाठीच बनवायची, त्याच्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. आता तो मस्तपैकी आपण लालसर भाजून घेऊया. कांदा आपला मस्तपैकी आता लालसर भाजून झाला. याच्यामध्ये थोडीशी आपण चण्याची डाळ टाकून घेऊया भाजायला. हे पण चण्याची डाळ टाकलेली ती थोडीशी आपण भाजून घेऊया. थोडंसं आता खोबरं पण भाजून घेऊया आपण. याच्यामध्ये थोडासा टोमॅटो आणि लसूण टाकलेला, तो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपण भाजून घेऊया त्याला. टोमॅटो पण आपलं भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया त्याला. आता सोयाबीन आपलं थंड झालेलं आहे. आता मी कढईमध्ये मसाला भाजला, त्याच कढईमध्ये सोयाबीन भाजून घेते. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आता थोडीशी हळद टाकून सोयाबीन टाकून घेऊया. हे पहा, थोडीशी हळद टाकून घेतलेली, आता सोयाबीन टाकून घेऊया. सोयाबीन बारीक गॅसवर मस्तपैकी त्याला फ्राय करत थोड्याशा तेलामध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया. मसाला पण आपला थंड झालेला आहे, तो वाटून घेऊया. त्याच्यामध्ये एवढं अद्रक टाकणार आहे मी. आपल्या सोयाबीनचा कलर पाहू शकता चेंज झालेला आहे, मस्तपैकी भाजलेले आहे लालसर. तर त्याला आता आपण काढून घेऊया. आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे घरगुती मसाले आपण टाकून घेऊया. पाहू शकता आपला मसाला एकदम बारीक वाटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता आपला मसाला मस्त आपण याला भाजून घेऊया परत.
हे पहा, मसाल्याला आपलं मस्तपैकी आता तेल सुटायला लागलेलं आहे. असं त्याला 5 मिनटं अजून भाजून घेऊया. आपला मसाला आता मस्तपैकी भाजून झाला, त्याच्यामध्ये आपण सोयाबीन मिक्स करूया. हे पहा, याच्यामध्ये सोयाबीन मिक्स करून घेतलेले मसाल्यामध्ये 1-2 मिनटं फ्राय करूया आणि आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून देऊया. याच्यामध्ये पाणी टाकून दिलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकून घ्या तुम्ही, थोडं जास्त, जसं तुम्हाला भाजी हवी तेवढी. आता आपली भाजी एक 5-10 मिनटं शिजून देऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे सोयाबीनची. तर घेऊया गरम गरम जेवायला. हे पहा, भाजी किती छान झालेली आहे. तर घेऊया जेवून, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.